चलत राम लखी अवध अनाथा,
चलत राम लखी
विकल लोक सब लागे साथा.
विकल लोक सब लागे साथा.
चलत राम लखी अवध अनाथा,
चलत राम लखी अवध अनाथा.
विकल लोक सब लागे साथा.
विकल लोक सब लागे साथा.
श्री राम जय राम
जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
राम आणि लक्ष्मण थोडा मॉनिटर वर घे. भाऊ आजकल असं झालंय, बहुत रोते हैं लेकिन दामन हमारा नम नहीं होता. इन आंखों के बरसने का कोई मौसम नहीं होता. इतने दुश्मनों के बीच भी मैं महफूज रहता हूं क्योंकि मेरे गुरुजी की दुआओं का खजाना कम नहीं होता. चले सगळीच्या सगळे निघाले. रात्री शरयू गंगेच्या तीरावर झोपले सगळेजण. ऐका ना, रामाचे कपडे बदलले, लक्ष्मणाचे बदलले होते निघताना. सीतामाईचे कपडे बदला असा हट्ट कैकेयीनं केल्यावर कौशल्या म्हणली, बास आतापर्यंत तुझं सगळं ऐकलंय, तुझ्या वनवासाची मागणी फक्त रामाची आहे, हे माझ्या सुनाचं मोठेपण आहे ती त्याच्यासोबत चालली, तिचे कपडे तसेच राहतील. शरयू गंगेच्या काठावर सगळेजण झोपली. सकाळी रात्रीच सकाळ व्हायच्या अगोदरच राम निघून गेले. निषाद राज नावाचा राजा, त्या राजाच्या घरी मुक्काम केला. भाऊ ऐकता, जे गरीब लोक असतात ना बहीण भाऊ फार गोड असतात. तर निषाद राजा काय म्हणला रामाला, वहिनी असे हात जोडून, प्रभू चौदा वर्ष कुठं कुठं राहायचे ठरवले? ते म्हणले तसं नाही ठरलं अजून. ते काय म्हणतो, मग आपल्याकडे मुक्काम करतो, जाऊ पुन्हा इथल्या इथे. ते म्हणले असं नाही बेटा, पुढे कार्य आहे ना आपलं, पुढे कार्य करा, कार्यासाठी पुढे जाणं आवश्यक आहे. रात्रीचा आराम केला, सकाळी उठून प्रवास करायचा.
सकाळी उठून प्रवास करायचा आपल्याला. थोडं पुढे चला. बहुत मौज आहे, बहुत. केवट नावाचा माणूस असा बसला होता जहाज लावून. ती मस्ती असते बरं का. तुम्ही बघा, सायकल रिक्षावाला जेव्हा झोपलेला असतो ना, बाप रे.